पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणांनी ढेबेवाडी खोरे दणाणले. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याचा निषेध, मृत भारतीयांना वाहिली श्रद्धांजली. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा आज ढेबेवाडी येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने जाहीर निषेध करत पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देण्यात आल्या. हल्ल्यात मृत पावलेल्या निष्पाप भारतीयांना यावेळी श्रद्धांजली वाहण्यात आली. विविध पक्ष संघटनाचे पदाधिकारी, विभागातील नागरिक यामध्ये सहभागी झाले होते. ढेबेवाडी येथील बसस्थानक परिसरातील चौकात सकाळी ढेबेवाडीसह परिसरातील विविध गावे आणि वाड्या वस्त्यावरील नागरिक, पदाधिकारी जमा झाले. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा सकल हिंदू समाजाच्या वतीने निषेध करण्यात आला. भारत माता की जय, वंदे मातरम, पाकिस्तान मुर्दाबाद आदी घोषणांनी चौक परिसर दणाणून निघाला. जिल्हा परिषदेचे माजी कृषी सभापती हिंदुराव पाटील, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष दीपक महाडिक, तालुकाध्यक्ष गणेश यादव, रामभाऊ डुबल, आनंदराव चव्हाण, पतसंस्थेचे अध्यक्ष अभिजित पाटील, माजी सरपंच सचिन जाधव, अमोल पाटील, रामचंद्र साळुंके, डॉक्टर शिवाजी पवार, सोसायटीचे अध्यक्ष दादासाहेब साळुंके, अंकुश मोंडे, सर्जेराव कदम, तुकाराम पाटील, हरीश ढेब, सुभाष पाटील, रुपेश भोई, बबनराव पाटील, SM Salunke, Pradeep Patil आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. हिंदुराव पाटील म्हणाले, पाकिस्तानने केलेला हा भ्याड हल्ला फक्त आपल्या नागरिकावर नाही, तर भारतीयांच्या सार्वभौमत्वावर केलेला हल्ला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी व गृहमंत्री अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली भारत त्याला सडेतोड उत्तर देईल आणि हीच हल्ल्यात मृत पावलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली ठरेल. सचिन जाधव, अभिजित पाटील, शिवाजी पवार आदींची यावेळी भाषणे झाली. हल्ल्यातील मृत नागरिकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. पाकिस्तान मुर्दाबादसह अन्य घोषणांनी परिसर दणाणून निघाला होता. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.